Bankat Kate, राहणार खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. माझा एक एकर द्राक्षाचा प्लॉट आहे एस एस एनचा आणि मी धनश्री ॲग्रो कॉम्प कंपोज एक्सपर्ट प्रोडक्ट वापरतो आहे आणि ते एकदम व्यवस्थित असं रिझल्ट आहे त्याचे. मी कव्हर, बोरो, केल्प एकदम व्यवस्थित त्याचा वापर केल्यानंतर त्याचे एकदम मालाला असं चकाकी येते, मालाचं फुगवण येते. मी प्रत्येक ई एस एसच्या स्प्रेला तर केल्प आवर्जून वापरतो आणि बाकी सगळी ड्रीपमधून झिरो नऊ त्रेचाळीस असेल, चाळीस सदोतीस असेल, ते सगळं हायड्रोस्पीड आहे, पुन्हा तुमचं हाकापॉस आहे, सगळे प्रोडक्ट एकदम व्यवस्थितरित्या वापरून एकदम माल असा फुगवून मला एक एकरात नाही म्हणलं तर तेवीस साडेतेवीस टनाचा ॲव्हरेज येतो आहे. मी तीन वर्ष झालं ते प्रोडक्ट वापरतो आहे आणि यंदा आज हार्वेस्टिंग चालू आहे, तर तेवीस टनाची अपेक्षा आहे आणि तेवढा माल मला होतो आहे. आणि त्यातलं त्यात एक सांगायचं म्हणलं तर किकॉन हे ते एकदम व्यवस्थित सगळे प्रोडक्ट आहेत धनश्रीचे, तर तुम्ही सुद्धा वापरून बघा, एकदम व्यवस्थित रिझल्ट आहेत, कारण माझा अनुभव आहे एक दोन तीन वर्षाचा. ठीक आहे.